आपल्या शहराची सगळ्यात मोठी अडचण काय होती? कुशाला काय? कुशाला धरण आणि काय घशाला कोरड. मग आता आपण तो महत्त्वाचा विषय हाती घेतला. चाळीस त्रेचाळीस कोटी रुपये मंजूर केले. योजनेचं काम युद्ध पातळीने चालू आहे आणि पुढच्या एक दोन महिन्यामध्ये प्रत्यक्षात आपल्याला पाणी मिळायला लागेल. दुसरा विषय आपल्यासाठी महत्त्वाचा काय, तर आपल्या गावामधले रस्ते आणि नाल्या एकदम चांगल्या व्हायला पाहिजेत. आवर्जून आपण नव्वद एक कोटी रुपये आणलेत त्या रस्त्यासाठी. सत्तर एक टक्के काम झालंय. लोकवाट्यामुळे थोडं थांबलं होतं, पण लोकवाटा पण आता आपण उपलब्ध करून दिलाय. पुढच्या आठवड्यामध्ये जे थांबलेलं काम आहे तेही सुरू होणार आहे. त्याच्या पुढचा मुद्दा काय, घरकुलाचा. आत्ता तो विषय जो आहे तो आवर्जून मांडला होता. घरकुलाच्या बाबतीमध्ये निश्चितपणे आपल्या सरकारच्या माध्यमातून एक नवीन निर्णय होणार आहे. हा मुद्दा फक्त नळदुर्गपुरता मर्यादित नाहीये. अगदी माझं गाव, माझं मूळ गाव तेर आहे, लागून ढोकी आहे, आपलं धाराशिव आहे, सगळीकडे हा मुद्दा अडचणीचा ठरतोय. कबाल्याचा मुद्दा आहे, घरकुलासाठीच्या निकषाचा मुद्दा आहे. आपल्या सरकारने आदरणीय देवेंद्रजींनी आणि आपले महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी या बाबतीमध्ये व्यवस्थित विचार केलाय. आणि या व्यासपीठावरनं मी आपल्याला शब्द देतोय की जागेचा विषय, ज्या जागेत तुम्ही आता राहता ती जागा नियमित करण्याचा विषय आणि तुम्हाला घरकुल मिळवून देण्याचा विषय हा आम्ही तातडीने मार्गी लावू. किल्ल्यातमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांचा देखील विषय योग्य पद्धतीने मार्गी लावणं, तिथल्या पाण्याचा विषय होता तो आपण आता मार्गी लावलाय. आपल्या ज्या अडचणी आहेत एक एक अडचण दूर करण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारली आहे. अतिरिक्त तहसील कार्यालय झालंय. जेव्हा केव्हा नवीन तालुके होतील पहिल्या यादीमध्ये आपलं नळदुर्ग राहील हाही शब्द आपल्याला देतो. दवाखान्याचा विषय चव्हाण साहेबांनी मार्गी लावला, काम सुरू झालेलं होतं ते संपून आता दवाखाना आपण सुरू केलाय. आरोग्याची सेवा अजून चांगली करण्यासाठी आपण निश्चित प्रयत्नशील आहोत. आपल्या तेरणा दवाखान्यामध्ये नेरूळला आपल्यापैकी अनेक अनेक आपले सहकारी जे आहेत ते रुग्णांना घेऊन गेलेत आणि दुरुस्त होऊन आले. इथे कोणी आहे का दुरुस्त झालेलं? तेरणेत जाऊन भरपूर आहेत. तर आपण जी आपली अडचण आहे आम जनतेची एक एक सोडवण्याचा प्रयत्न करतोय. आता शेवटी आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, प्रत्येकाला काय वाटतं, प्रत्येकाला आपल्या कुटुंबाच्या बाबतीत किंवा आपल्यासाठी म्हणून काय वाढावं असं वाटतं? दर महिन्याला आपल्या घरात येणारं उत्पन्न, बरोबर आहे. आपल्या सरकारने या माता भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत, खूप योजना केल्यात. प्रत्येक जातीच्या धर्माच्या भगिनींसाठी आणि पुरुषांसाठी योजना आहेत. उद्या तुमच्यापैकी कोणी ठरवलं की मला दुकान टाकायचंय, कोणी ठरवलं की शेळी पालन करायचंय, एक लाखाचा समजा तुमचा प्रकल्प असेल, तीस पस्तीस हजार रुपये सरकार तुम्हाला अनुदान म्हणून देईल. तुम्हाला स्वतःला पाच दहा हजार त्याच्यामध्ये गुंतवता आले तर उरलेले पैसे बँकेकडनं मिळवून देण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारतो.